मी आता पाणीपुरी खाण्यासाठी जात आहे. आमच्या गावात पाणीपुरीचा नवीन स्टॉल लागला आहे. मला पाणीपुरी खूप आवडते, तेही तिखट. गोड पाणी मी घेत नाही.
भैया, एक प्लेट फुल्ल पाणीपुरी द्या, ते पण तिखट, आणि शेव जरा जास्त घाला.
आज पाणीपुरी खूपच तिखट केलाय, माझ्या डोळ्यातून पाणी येत आहे.
माझ्या डोळ्यातून पाणी येत आहे. भैया, जरा गोड पाणी घाला. पाणीपुरीला तिखट केलीये, एवढी तिखट कोण करतंय वे?
सुकी पुरी द्या, जरा शेव जास्त घाला. पूजा, इकडं कशी काय तू आलीस आणि साडी कशी घातलीस तू?
गाणे का?
काय सांगू सारिका, माझ्या नवऱ्याने मला घरातून हाकलून दिले म्हणून मी इकडं आले.
या पूजा, तिच्या नवऱ्याने दारू पिऊन घरातून बाहेर काढले. आता मी हा व्लॉग इथंच थांबवते, मला रडू येतंय.